मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता चौथीचा इतिहास आणि प्रकरण आहे आठवे, स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त. जरब बसवली. शिवरायांच्या अवतीभोवती मावळातील मावळे गोळा झाले. शिवराय सांगतील ती कर्म कामगिरी ते बजावत होते. स्वराज्यासाठी जगायचे आणि स्वराज्यासाठी मरायचे असे ते मानत होते. साधीभोळी मराठमोळी माणसे ती. त्यांना शिवराय म्हणजे जीव की प्राण वाटत. पण काही मंडळींना शिवरायांच्या कर्तृत्वाचा हेवा वाटे. अशांचा बंदोबस्त करणे शिवरायांना भाग पडले. खंडोजी आणि बाजी घोरपडे हे सरदार आदिलशहाच्या चाकरीत होते. आदिलशहाने त्यांना शिवरायांच्या विरुद्ध चिथावले. कोंढाणा भागात आणि त्यांनी धुमाकूळ माजवला. परंतु शिवरायांनी त्यांची डाळ शिजू दिली नाही. शिवरायांनी त्यांना पिटाळून लावले. तसेच फलटणचे बजाजी निंबाळकर तसेच फलटणचे बजाजी नाईक निंबाळकर हे तर शिवरायांचे मेहुणे. शिवरायांना त्यांच्या विरोधात जाऊनही लढाया कराव्या लागल्या. तथापि पुढे या घराण्यातील व्यक्ती शिवरायांच्या बरोबर राहिल्या. शिवरायांचा जवळचा नातलग संभाजी मोहिते हा त्यांच्या सुपे परगण्यात होता. त्यानेही शिवरायांविरुद्ध कारवाया सुरू केल्या. शिवरायांनी सुप्याला जाऊन त्यांना पक त्याला पकडले आणि त्याची रवानगी कर्नाटका कर्नाटक प्रांतात केली. कर्तव्यापुढे शिवराय नातेगोते मानत नसत. जावळीचे चंदरराव मोरे. शिवरायांच्या कार्याची थोरवी साऱ्या मावळ्यांना पटली. त्यांचे नाव सर्वत्र दुमदुमले. शिवराय लोकांचे राजे झाले, पण काही लोकांच्या डोळ्यात खुपले. जावळीचे मोरे असेच होते. मोरे हे जावळीचे जहागीरदार. त्यांची जहागिरी रायगडापासून कोयना खोऱ्यापर्यंत होते. ते विजापूरचे आदिलशहाचे जहागीरदार होते. आदिलशहाने त्यांना चंदरराव हा किताब दिला होता. जावळीचे जंगल अत्यंत दाट होते. भरदिवसा सूर्यकिरणांनाही तिथे शिरकाव नव्हता. त्यात वाघ, लांडगे, अस्वले इत्यादी श्वापदे संचार करत होती करत. मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघांची जाळीच होती. त्यामुळे मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे. पण ती हिंमत केली शूर शिवरायांनी. त्याला कारण असे, दौलतराव मोरे सोळाशे पंचेचाळीस साली मरण पावला. त्याच्या वारसामध्ये तंटे सुरू झाले. शिवरायांनी यशवंतराव मोरे याला मदत केली. त्यांच्या मदतीनेच यशवंतराव जावळीच्या गादीवर चंदरराव म्हणून बसला. त्यावेळी यशवंतरावाने शिवरायांना खडंगी देण्याचे कबूल केले. त्यांच्या कार्यात मदत करण्याचेही कबूल केले. पण गादीवर बसल्यावर मात्र तो तो सारे विसरला. कुठला शिवाजी आणि कुठला करार? ते तो बेपर्वाईने वागू लागला. स्वराज्यातील मुलखावर स्वाऱ्या कर, प्रजेला त्रास दे, अशी दांडगाई यशवंतराव करू लागला. वेळीच त्याचा बंदोबस्त केला नाही तर स्वराज्याला धक्का पोहोचेल हे शिवरायांनी ओळखले. बंड केलिया मारले जाल. शिवरायांनी यशवंतराव मोरे याला एक याला प्रथम एक खरमरीत पत्र धाडले. तुम्ही राजे म्हणविता, राजे आम्ही.
आम्हास श्रीशंभूने राज्य दिधले आहे, तर तुम्ही राजे न म्हणावे. यशवंतराव मोरे यांनी उद्धटपणाने उत्तर लिहिले, तुम्ही काल राजे झाला. तुम्हास राज्य कोणी दिधले? येता जावळी जाता गोवली. आम्हास श्रींचे कृपेने आदिलशहाने राजे हा किताब किताब छत्र चामर सिंहासन मेहरबान होऊन दिधले. येथे उपाय कराल तर अपाय होईल. शिवरायांनी उलट टोला दिला. जावळी खाली करून राजे न म्हणून छत्र चामर दूर करून हात रुमाले रुमाले बांधून भेटीस येऊन हुजुराची चाकरी करणे. इतक्यावर बंडखोरी केली या मारले जाल. जावळीभोवती घनदाट जंगल होते. रायरीचा किल्ला अजिंक्य होता. मोरे मंडळीही पुष्कळ होती. जावळी जिंकणे सोपे नव्हते. भरपूर तयारी करून शिवरायांनी जावळीवर स्वारी केली. सुमारे महिनाभर यशवंतरावांनी झुंज दिली, पण त्यात खूप सैन्य मारले गेले. अखेरीस आपल्या मुलांना घेऊन यशवंतराव रायरीला पळाला. शिवरायांनी जावळी घेतली. नंतर शिवराय रायरीवर चालून गेले. त्यांनी रायरीच्या किल्ल्याला भक्कम वेढा दिला. यशवंतराव तीन महिने निकराने लढले, पण अखेरीस त्याला माघार घ्यावी लागली. किल्ले रायगड. जावळीचा विजय फार महत्त्वाचा होता. या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले. यशवंतरावाचे सैन्यही शिवरायांना येऊन मिळाले. रायरीचा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला. हा किल्ला बघून शिवरायांना धन्य वाटले. त्यांनी त्या या किल्ल्याचे नाव रायगड ठेवले. त्यानंतर त्यांनी जावळीच्या असलेल्या भोरप्या डोंगरावर एक नवीन किल्ला बांधला. त्याचे नाव ठेवले प्रतापगड.